नमस्कार शेतकरी मंडळी, आज आपण सगळ्यात जास्त आता ह्या टेम्परेचरमध्ये उद्भवणारा शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम म्हणजे काय का मिलीबग. आता आपण त्याच्यावर कशा प्रकारे नियंत्रण आणू शकतो बा? साहेब, आपण याच्यावर आता मिलीबगसाठी काय काय उपाय देऊ शकतो यावेळेस सध्या फवारणी म्हणा, ठिबक म्हणा?
सगळ्यात प्रथम मिलीबगची आपण जीवन साखळी समजून घेऊया. तर मिलीबगच्या चार अवस्था असतात: कोश, प्रौढ पतंग, प्रौढ मिलीबग आणि त्याचा एक बाल अवस्था. अशा चार अवस्था, तीन अवस्था असतात. आणि ही कीड सगळ्यात घातक याच्यामुळं आहे की एक मादी ही 200 ते 250पर्यंत एका टायमाला अंडी देते. आणि जर तुमच्या याचा प्रादुर्भाव एवढा झपाट्याने वाढतो, त्याच्यामुळे याला अत्यंत केअरफुली घेणं गरजेचं आहे. तर मिलीबगचा प्रादुर्भाव किती त्या हिशोबाने तुम्ही नियंत्रण करण्यासाठी तुम्ही याचा वापर असा करू शकता. तर त्याच्यात सर्वप्रथम आपण याचा नियंत्रण करण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टीचं काळजी घ्यायची. एक सर्वप्रथम हा ज्या शेतकऱ्यांकडे आलेला नसेल अशा शेतकऱ्यांनी येऊच नाही म्हणून वर्षातले जे 4 महिने असतात, 3, 6, 9, 12, जिथे घटाईचा आकार काटा हा त्रिकोणामध्ये क्रॉस होतो, अशा ठिकाणी अशा अवस्थेत म्हणजे तिसरा, सहावा आणि नववा आणि 12वा ह्या महिन्यामध्ये जर ह्या महिन्याच्या 21 तारखेला जर तुम्ही समजा 30% थायमेथॉक्झाईम असेल किंवा इमिडा असेल 70%वाला, एकरी 100 ग्रॅम जर तुम्ही किंवा डेंटास वासन सुमिटोमोचं, तर एकरी जर 100 ग्रॅम जर तुम्ही हा मॉलिक्यूल जर ह्या महिन्यामध्ये जर ड्रिंचिंग केला तर याचे सुप्तावस्था ही जमिनीमध्ये असते. तर हा एक प्रादुर्भाव तुम्ही चांगल्यापैकी थांबू शकता. जिथं प्रादुर्भाव झालेलाच आहे अशामध्ये साविलचा सिनामॅकचा स्प्राईटचा तुम्ही स्प्रे करू शकता, टाटाचा तुम्ही अपलोडचा स्प्रे करू शकता, सुमिटोमोचा डेंटासचा तुम्ही स्प्रे करू शकता. असे काही चांगले मॉलिक्यूल, बाहेरचं मोमेंटो एनर्जी नावाचा एक मॉलिक्यूल आहे, त्याचा तुम्ही स्प्रे करून याचा प्रादुर्भाव थांबवू शकता. जिथे तुम्ही 2 ते 3 राऊंड मारल्यानंतर जरी तुमचा मिलीबग कंट्रोलमध्ये येत नाही, अशा अवस्थेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं तर तुम्ही 200 लिटर पाण्यामध्ये पूर्वी एका छोट्या मुलीचं चित्र यायचं, निरमा वॉशिंग पावडर निरमा ज्याला आपण म्हणतो, ते 200 लिटर पाण्याला अर्धा किलो निरमा आणि 10 क्लिनिक प्लस शॅम्पूच्या जर पुड्या जर तुम्ही 200 लिटर पाण्याला जर घेतलं, तुम्ही अशा फवारण्या जर 40 जरी केल्या तर बाकी कीड विषाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर खाली गळून पडते. मात्र मिलीबग अशी कीड आहे, मेल्यानंतर ही झाडाची जागा सोडत नाही. त्यासाठी तुम्ही 40 जरी फवारण्या मारल्या तर मिलीबग जागा सोडणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला असेल, बाग पूर्ण पांढरी दिसत असेल किंवा 10-20% याच्यावरती प्रादुर्भाव झाले असेल, तर अशा अवस्थेमध्ये तुम्ही निरमा आणि क्लिनिक प्लस शॅम्पूच्या 10 पुड्या हे जर घेऊन तुम्ही झाड चांगल्यापैकी गन्न जर धुवून काढलं तर तो एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा तुम्हाला जाणवेल. आणि याला आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहे, बागेमध्ये काँग्रेसचं गवत असेल हे तुम्ही सर्वप्रथम नायनाट करा. बागेच्या अवतीभोवती बोराटीचे झाडं असतील त्याला ते सगळ्यात जास्त आवडतं पीक आहे याचं. त्याच्यानंतर सीताफळाचं झाडाचं आवडतं पीक आहे. तर ह्या पिकाचा तुम्ही पहिले हे याचे जे मित्र ज्याला जे आवडणारं पीक आहे ते तुम्ही बागेतून काँग्रेस नाहीसं करा, बांधावरल्या बोराट्या नाहीशा करा. तर अशा प्रकारे नियोजन करून तुम्ही तुमच्या बागेवरील मिलीबगचं चांगल्यापैकी उत्तम असं नियोजन करू शकता आणि कसल्याही कसल्याही अडचणीसाठी आमचा कॉन्टॅक्ट नंबर सबस्क्राईबमध्ये दिलेला आहे, तर तुम्ही शेळके अँड लहाने यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.